Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया ओनियन उत्तापा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हे इडलीचं बॅटर घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे, ऑनियन घेतलेला आहे एक, कढीपत्त्याची पाने दोन तीन, एक मिरची आणि कोथिंबीर. चला तर आपण आता ओनियन उत्तापा बनवूया. सर्वप्रथम गॅस चालू करूया. तर गॅ गॅसवर पॅन ठेवलेला आहे, तो असा चांगला ओल्या फडक्याने पुसून घ्यायचा, कपड्याने, रुमालाने, टिश्यूने. तवा थोडा वेळ तापून द्यायचा. तापलेला आहे, त्याच्यावरती बॅटर सोडूया आपण. आता याच्यावरती आपण हा कांदा ठेवूया, कढीपत्त्याची पाने ठेवूया, मिरची ठेवूया आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण साईडून असं तूप सोडायचं, नाहीतर बटर सोडा, तेल सोडा आणि हे पलटी करायचं. खरपूस भाजून घ्यायचा. हा बघा किती सुंदर झालेला आहे ओनियन उत्तपा. तर गॅस बंद करूया आपण आणि डिश सर्व करूया. हे पहा किती सुंदर झालेलं आहे ओनियन उत्तपा. ते तुम्ही चटणीबरोबर, टमाटर सॉसबरोबर खाऊ शकता. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला मी नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ दाखवत जाईन. धन्यवाद.